आपल्याला म्हणजेच गृहिणीला कधीच स्वयंपाक हा टळलेला नाही आहे. सकाळ झाली की स्वयंपाक करा, संध्याकाळ झाली की स्वयंपाक करा. पण कधीतरी असं होतं की संध्याकाळी एखाद्या घरात पाहुणे येतात आणि आपल्या स्वयंपाकाला उशीर होतो. कधीतरी कोणी एखादी मैत्रीण येते, ती बसते आणि आपण गप्पा मारत बसतो, त्यात कळत नाही वेळ किती झाला आणि स्वयंपाक करायला उशीर होतो. काल असंच काहीतरी माझ्यासोबत झालेलं की शिवायच्या ट्युशनमध्ये मला उशीर झालेला आणि झाला माझ्या स्वयंपाकाला पण उशीर, कारण त्यानंतर घरी यायचं, मग गणपती बाप्पाची आरती, सगळं काही होईपर्यंत मला वाजून गेले 8. तर मी तुमच्यासोबत आज तेच शेअर करणार आहे की मी अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक आणि किचन क्लीन कसं करते. तर चला मग त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर मैत्रिणींनो, झालं काय, काल शिवायच्या टीचरने थोडा वेळ मला थांबवून घेतलेलं, शिवायच्या थोड्याफार कंप्लेंट चालू होत्या, तर त्यामुळे मला काल 6:45 त्याच्या ट्युशनलाच झालं. त्यानंतर मी आल्यावर गणपती बाप्पाची आरती केली आणि तेव्हाच ब्लॉगलाही सुरुवात झाली. हे बघा, गणपती बाप्पाची आरती कंप्लीट झाल्यानंतर मी घेतला स्वयंपाक करायला. तर स्वयंपाक करताना मला विचार पडला की पटकन काय होईल आणि पटकन मी कसं काय शिजवू शकते. तर मी गवार होती की जी आधीच मी निवडून ठेवलेली होती, जेव्हा टाईम भेटला तेव्हा, तर ती गवारची भाजी मला करायची होती आणि त्यात मी टाकते कांदा. तर गवार जर तुम्ही कढईमध्ये शिजायला टाकली तर ती 100% उशीर लावते शिजायला आणि खूप वेळ पण लागतो. आणि बाकीच्या भाज्या आहे की ज्या खाऊन खाऊन पण आम्हाला कंटाळा आलेला होता. तर मग मी विचार केला की मला फक्त आता 15-20 मिनिटातच स्वयंपाक करायचा आहे, कारण नंतर मला घ्यायचा होता शिवायचा अभ्यास. तर मग मी कुकर काढला, एकीकडे दूध तापायला ठेवलं आणि एकीकडे कुकरमध्येच भाजीला फोडणी देणार होते. आणि काही नाही, 2 शिट्ट्यांमध्ये गवार ही शिजून जाते, एकच शिट्टीमध्ये तशी पण शिजून जाते. तर मग मी तोच विचार केला, पटकन कुकर काढला आणि त्याच्यामध्ये गवारला फोडणी दिली. पण तरी बघा, माझा शिवा आहे की ज्याचं मध्ये मध्ये चालूच होतं, त्याचं चाललेलं, मम्मी एवढा टाईम झाला आहे, माझं लर्न घे ना, मला हे येत नाही, मला ते येत नाही. आणि माझं ना संध्याकाळ म्हटलं की खूप धावपळ असते, मुलांचा अभ्यास पण असतो आणि खूप सारी कामं पण असतात. तर त्याच्यामुळे माझं थोडंफार संध्याकाळी जाम घाई असते. तर मग मी 15-20 मिनटामध्ये स्वयंपाक करत असते आणि उरलेल्या 15-20 मिनटामध्ये किचन क्लिनिंग करत असते. तर मी त्याआधी जे संध्याकाळी दूध तापवून ठेवलं ते फ्रीजमध्ये ठेवलं आणि आता जे आलेलं दूध होतं ते मी तापायला ठेवलेलं. तर बघा, माझी कुकरमध्ये भाजी लावल्या गेली गवारची. मग मी तो बारीक गॅसवर सेंटरच्या शेगडीवर ठेवला कुकर आणि इकडे घेतले भाकरी करायला. तर भाकरी का, तर मी तुम्हाला पहिले पण सांगितलेलं की आम्ही नाईटला भाकरीच खातो. आणि तुम्हाला खरं सांगते, तुम्ही घड्याळ लावा आणि बघा की 15 मिनटात तुमचं होतं आहे का नाही. बघा तिकडे माझी एक शिट्टी झाली पण, आणि तेवढ्यात आला शिवाय त्याचा अभ्यास घेऊन. पुन्हा मी त्याला थोडंफार समजवलं अभ्यासाचं आणि तो गेला. त्यानंतर मी घेतली भाकरी करायला. आणि भाकरी हा प्रकार असा आहे ना की 15 मिनटात तरी 2 भाकरी आरामात होऊन जातात आपल्या. आणि मलाही काल 2च भाकरी टाकायच्या होत्या, कारण खिचडी पण थोडीशी आम्हालाही लागतेच आणि धावपळ असली की मला जेवण पण जात नाही. मग त्याच्यामुळे मी घेतलं कणिक मळायला. एक साईड चालू होत्या कुकरमध्ये शिट्ट्या आणि एक साईड माझी चालू होतं भाकरी. आणि तुम्हाला एवढं एक सांगते की तुम्ही भाकरीचं पीठ आहे ना जेवढं मळाल ना तेवढी भाकरी छान येते, मस्त टम फुगते आणि नरम असते. म्हणजे आजपर्यंतचा माझा अनुभव आहे की माझी जी भाकरी ना ती कधीच कडक झालेली नाही आहे. रात्रीची भाकरी जरी सकाळी खाल्ली ना तरी माझी भाकरी ही मस्त अशी नरमच असते. तर मी आता की कणिक माझं मळून झालेलं आणि मी भाकरी थापत होती. पण माझी ही एक टेक्निक आहे, मी एका ताईला पण कमेंटमध्ये सांगितलेली की म्हणजे ताट जर आपलं फिरत असेल ना तर तुम्ही त्या कपड्यावर थोडंसं पाणी टाका आणि नंतर भाकरी थापायला घ्या, तुमचं ताट आहे ना ते अजिबात फिरणार नाही. आणि अशा प्रकारे मी माझी एक भाकरी करून झाली. आणि काल मी जरा मोठीच भाकरी टाकलेली कारण घाई खूप होती. मग मी म्हटलं चला 2 भाकरी करते पण थोड्या मोठ्या करते, तेवढ्यात माझा परम असेल माझ्याजवळ आलेला. आणि मुलांचं आहे ना असंच असतं माझं की एक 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 चालूच. तसं एक भाकरी होईपर्यंत ते बघा मी दुसऱ्या भाकरीचं कणिक हे मळून घेतलेलं आणि माझी ना भाकरी होईपर्यंत दुसरी भाकरी पण थापलेली असते दरवेळेस. पण ना हे पोरं त्यांचा अभ्यास ते होईपर्यंत ना माझं झालंच नाही काल. आणि बघा नंतर गॅसची हालत किती खराब झालेली, वरती स्टाईल घाण झालेली. आणि हाच किचन आहे की जो मी कमीत कमी 10 मिनिटातच एकदम चकाचक करत असते. तर तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. ते बघा तिकडे मी कुकर थंड करत ठेवलेला आहे. कुकर एवढा लांब ठेवला आहे कारण पोरं सारखे माझे किचनमध्ये येत असतात, त्यांना चटका लागू नये म्हणून. तर माझी भाकरी भाजी झाली आणि मी ताटं घेऊन येते. याचाच अर्थ की आमचे जेवणंसुद्धा झाले आणि काल आहो पण लवकर आलेले. मग मी म्हटलं चला आता स्वयंपाक झाला आहे, गरमच आहे, लगेच जेवणं करून घेऊया आणि त्यानंतर मी किचन क्लिनिंग करेल असं काय मी ठरवलं. त्यानंतर मी किचन कट्टा पहिले क्लीन करते. तर याच्यामध्ये होती माझी खिचडी की जी थोडीशी उरलेली होती. आणि आपण कितीही म्हणा थोडंसंच बनवायचं तरी हे आपलं रात्रीला काही ना काही हे उरत असतं. भाजी माझी तशी उरत नाही आणि खिचडी की जी उरतेच, कारण थोडी ती एक्स्ट्राच नेहमी होत असते. तर मग उरलेली खिचडी आहे किंवा उरलेली तुमची भाज्या असतील काही असतील त्या पहिले भांड्यांमध्ये काढून घ्या आणि जे पातेलं असतं, कढई असते ती घासायला टाका. तसंच मी कुकर पण घासायला टाकला, खिचडी काढली आणि खिचडी मी ठेवली ती फ्रीजमध्ये. आणि मी सगळं रात्रीचं उरलेलं अन्न हे फ्रीजमध्येच ठेवत असते आणि शक्यतो भाकरी पोळ्या माझ्या हा या बरोबर बनवलेल्या असत्या की जेणेकरून त्या उरायला नको. पण दूध काही मी फ्रीजमध्ये ठेवलं नाही, कारण दूध हे की जे माझ्या परमला रात्री झोपताना लागतंच. मग मी सगळे भांडे इकडे काढून ठेवले बेसिंगमध्ये घासायला. त्यानंतर गॅसच्या ज्या माझ्या रिंगा आहे त्या पण मी काढते आणि गॅसच्या त्या जाळ्या. मग सगळ्यात पहिले मी आपलं जे बेसिंग आहे ते साफ करत असते, कारण त्याच्यामध्ये तेल वगैरे, तेलकट डाग, खरकटं पाणी काढल्याचं, त्यामुळे ते बेसिंग हे घाण होत असतं. त्यामुळे बेसिंग तुम्ही सगळ्यात पहिले क्लीन करत राहा आणि त्यानंतर आपले जे जेवणाचे रात्रीचे भांडे आहे ते क्लीन करा. मग आणि माझं आहे हे गॅसचं ते पण मी करते. बघा इकडे माझा शिवाय झाडू मारतोय. काल तोही मला खूप मदत करत होता, कारण टाईमच एवढा झालेला होता, त्याचा अभ्यास पण घ्यायचा होता आणि माझे सगळे कामं पण पडलेले होते. आणि त्यात मेन काम म्हणजे ब्लॉग एडिटिंग तेही बाकी होता, कारण माझं काल गणपतीच्या आरतीपासून माझा ब्लॉग शूट करणं सुरू झालेलं, त्यामुळे माझ्या शिवायने पण काल झाडू मारून घेतला. तर अशा प्रकारे माझं भांडे घासून झालेले ते मी आता धुवून घेत होती आणि ह्या साईडला जाळी आहे तर त्या साईडला मी ती ठेवत होती. तर तुम्ही पण असंच करत चला, जर स्वयंपाक झाला की जेवण करून लगेच भांडे घासायला घ्या. आणि रात्री हा किचन जर साफ असेल ना तर झुरळ वगैरे तेही कमी होतं आणि लक्ष्मी पण प्रसन्न असते. तर अशा प्रकारे माझे भांडे क्लीन झाले. त्यानंतर मी घेतलं किचन ओटा साफ करायला. सगळ्यात पहिले मी घेतली स्टाईल घासायला, कारण त्याच्यावर आपले फोडणीचे डाग हे उडलेले असतात आणि जर ते रोज क्लीन केलं नाही ना तर त्याच्यावर खूप डाग पडतात आणि घाण दिसतं. अचानक कोणी घरात आलं तर आपल्या किचनवरनंच आपलं समजतं की हिचं घर कसं असेल. तर तुम्ही नेहमी हे किचन क्लीन करत राहा आणि शक्यतो जमलं तर गॅस हा एक दिवसाआड धुवा. मी पण एक दिवसाआडच धुवत असते, कारण रोज रोज गॅस धुतल्याने बर्नरमध्ये पण पाणी जातं आणि गॅस हा आपला खराब होऊ शकतो. तर तुम्ही मला तो आधीच्या ब्लॉगमध्ये पण बघितलं की मी गॅस नेहमी कपड्यानेच पुसत असते, पण मी काल धुवून घेतलं कारण टाईम खूप झालेला होता, कपड्याने पुसायला पण टाईम नव्हता. तर मग मी अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक आणि किचन क्लीनिंग हे सगळं करत असते. तर कसं वाटतंय तुम्हाला माझा व्हिडिओ ते नक्की सांगा आणि तुम्ही पण असाच किचन क्लीन करतात का रात्रीला तेही सांगा. हे बघा मस्त असं छानसं गॅस घासून घेतला आहे. गॅसच्या खालचा जो आपला प्लॅटफॉर्म आहे, किचन कट्टा आहे, तो छान घासून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बर्नरमध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घेऊन मी गॅस हा धुते, जेणेकरून तो पटकन उभा करते की पाणी लगेच खाली चाललं जाईल. पण तुम्ही कितीही काळजी घ्या, थोडंफार तरी बर्नरमध्ये हे पाणी जातच, पण शक्यतो काळजी घेऊनच बर्नर म्हणजे सांभाळून धुवा. त्यानंतर मी दोन एक तांब्यांमध्येच माझं किचन धुवून होतो, कारण एक तांब्यामध्ये माझी वरची स्टाईल आणि एक तांब्या पाण्यामध्ये माझं हे खालचा प्लॅटफॉर्म हा धुतल्या जात असतो. तर असं काही माझं रात्री चाललेलं होतं किचन क्लिनिंगचं आणि छान अशी साफसफाई चाललेली होती. तर तुम्ही पण रात्री किचन कसा क्लीन करतात मला नक्की सांगा आणि मी जी पद्धत केली ती बरोबर आहे का नाही तेही मला नक्की कमेंट करा. तर अशा प्रकारे माझा किचन क्लीन झालेला आणि माझं एक नेहमीचं आहे की किचन क्लीन झाल्यावर पण मला पुन्हा वायपरने पाणी काढण्याची सवय आहे, जेणेकरून ते पाण्याचे डाग आहे की जे आपल्या किचन कट्ट्यावर राहत नाही आणि तसे डाग हे सकाळी दिसत नाही. जर तुम्ही तसंच ठेवलं ना, म्हणजे कपड्याने पुसलं ना की ते तुम्ही सकाळी बघा की तुम्हाला डाग पडलेले दिसतील किचन ओट्यावर, की जे अजिबात चांगले दिसत नाही. तर शक्यतो मी जसं वायपरने पाणी काढून घेते तसं तुम्हीही काढून घेत चला. आणि मी सगळे किचनचे चारे बाजू कोपरे हे साफ करत असते, त्याविना मलाही झोप ही येत नाही. आणि त्यानंतर असतं माझं पुन्हा बेसिंग साफ करायचं काम. मला हे बेसिंग पण एकदम स्वच्छ लागतं. भांडे घासायच्या आधी पण मी बेसिंग साफ करणार आणि किचन क्लीन झाल्यावर पण बेसिंग साफ करणार. त्यानंतर आपली आई साबण ठेवायची जागा ती सुद्धा मी क्लीन करणार. आणि असतं हे माझं माठात पाणी भरायचं काम की जे माझं ॲक्वागार्डनेच भरलं जातं, तर मी ते सुद्धा शक्यतो रात्रीच ॲक्वागार्ड लावत असते आणि रात्रीच पाणी भरून ठेवते, जेणेकरून सकाळी मुलांना सगळं द्यावं लागतं पाणी वगैरे बॉटलमध्ये, तर ते ऐन वेळेवर घाई होत नाही. आणि रात्री पाणी भरून ठेवल्याचा एक फायदा आहे की ते पाणी मस्त असं छान थंड लागतं आणि आम्ही फ्रीजचं पाणी हे पित नसतो, त्याच्यामुळे मी रात्रीच माठ भरून ठेवत असते आणि मस्त थंड झालेलं पाणी हे मुलांनाही देत असतं. तर तुम्ही बघू शकता माझं हे रात्रीचं अर्धा तासात झालेला स्वयंपाक आणि किचन क्लिनिंग कसं वाटतंय मला नक्की कमेंट करा. आणि हे जे टिफिन बॉक्स आहेत ते मी वरच ठेवते, कारण सकाळी सकाळी घाई असते, त्यामुळे पटकन भेटायला पाहिजे, लवकर हातात यायला पाहिजे, म्हणून मी ते वर ठेवत असते. आणि भांड्यांची जाळी आहे की जी मी बाहेर ठेवलेली आहे.
रात्रीचं किचन क्लिनिंग केलेलं कसं वाटलं?
मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हा स्वतःची पण काळजी घ्या. आणि बघा माझं किचन मलाच इतकं आवडतंय की त्यात ओट्यावर स्टाईलची परछाई आलेली आहे. याच्यावरून तुम्ही इमॅजिन करू शकता की मी जी पद्धत वापरली ती नक्कीच योग्य आहे. चला बाय.